मुक्ताईनगर तालुक्यातील कोऱ्हाळा गावात 15 ऑगस्टचे उद्दिष्टने आज ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून शाळा परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला व त्याचप्रमाणे सर्वात प्रथम ध्वजारोहण नवनिर्वाचित सरपंच ज्ञानेश्वर गोंडू कांडेलकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी कोऱ्हाळा गावचे सरपंच ज्ञानेश्वर गोंडू कांडेलकर तसेच पोलीस पाटील रुपेश कांडेलकर, प्रवीण भाऊ कांडेलकर, शाळेचे मुख्याध्यापक व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी गावामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये अनेक मुलांनी वेशभूषा केली होती. या वेशभूषेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. या प्रसंगी ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच तसेच गावकरी मंडळी उपस्थित होते. विनायक झालटे यांचा रिपोर्ट, news marathi, मुक्ताईनगर.